ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा उद्योग नगरी पिंपरी चिंचवडचा पाहुणचार घेत पुण्याच्या दिशेनं आता मार्गस्थ झाली आहे आणि त्यानंतर सकाळचा पहिला विसावा हा एच ए कॉलनीमध्ये असलेला विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये असतो. याच मंदिरामध्ये पिंपरी चिंचवडमधील भाविकांनी संत तुकाराम महाराज यांच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली. हा विसावा झाल्यानंतर दुपारचा मुक्काम हा पिंपरी चिंचवडच्या वेशीवर म्हणजेच दापोडी या ठिकाणी असतो. तर दापोडी इथे दुपारचा विसावा उरकून सोहळा चार वाजताच्या सुमारास संगमवाडी परिसरामधून पुण्यामध्ये दाखल होईल आणि पुण्यामधील नानापेठेतील श्री निवडुंगा विठ्ठल मंदिरामध्ये या सोहळ्याचा दोन दिवस मुक्काम असेल. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं पहाटेच्या सुमारास आकुर्डीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून सकाळची काकडा आरती घेतल्यानंतर आज पुण्याच्या दिशेने प्रस्थान ठेवले. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा सकाळचा पहिला विसावा हा खराळवाडी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आहे. मी सध्या याच विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये उभा आहे. याच ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी विसरली. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे पिंपरी चिंचवडमधील जे भाविक आहेत ते संत तुकाराम महाराजांच्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांचं दर्शन घेताना एकूणच दिसत आहेत. मोठ्या भक्तिमय वातावरण या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये पाहायला मिळते. आज दुपारचा जो संत तुकाराम महाराजांच्या पालिकेचा विसावा आहे तो दापोडी या ठिकाणी जी पिंपरी चिंचवड शहराची वेस मानली जाते त्या ठिकाणी दुपारचं भोजन देखील होणार आहे.
महिला भाविकांनी आपापले सोन्याचे दागिने, मंगळसूत्र सांभाळावं.
त्यानंतर सायंकाळच्या सुमारास संत तुकाराम महाराजांची मालकी पिंपरी चिंचवड शहरामधून पुणे शहरामध्ये दाखल होणार आहे.
लहान मुलांचा हात सोडू नये. भाविकांनी दर्शन लवकर लवकर घेऊन.
सकाळपासूनच काही प्रमाणामध्ये पावसाचा वर्षाव असला तरी या पावसाच्या वर्षावाची कुठलीही चिंता न करता वारकरी बांधव हे दरमजल करत पंढरपूरच्या दिशेने जाताना एकूणच पाहायला मिळत आहेत.
हॅलो. महिला व पुरुष
N D T V Marathi, Pimpri Chinchwad.